भारत माताजी वंदे वंदे जय जय श्रीराम जय जय श्रीराम हनो हरो हन हन उपस्थित असलेले माझे सर्व हिंदू बंधू भगिनीनं आणि माझे सर्व हिंदू धर्म मित्रांनो आपन हिंदू समाजाच्या बंधू भगिनी आज आवर्जून भेटण्यासाठी आलेलो आहे भेट कशासाठी होती आणि कोणाच्या जिरवण्यासाठी होती हे आपल्याला माहितीच आहे गोळा लागलेला आहे ते विसरून गेले जे काही जिहादी मानसिकतेचे काही हिरवे साथ घेऊ काही गोळा झालेला आहे ते, ते विसरून गेले आहेत हे आमचं हिंदू राष्ट्र आहे

लोकांनी निवडून दिलेला आहे मी इथे कुठला आमदार मंत्री म्हणून तुम्हाला भेटायला आलो नाही एक हिंदू म्हणून तुम्हाला ताकद देण्यासाठी आलो आहे पंडित में चुप चुप के मेरा भाषण सुनते हैं सब लोग तो तुम अच्छी तरह से सुन लो ये धानू क्या तुम्हारे अब्बा का पाकिस्तान नहीं है पाहिजे तिथे मदार उभे करू नाही शकत आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान चालणार तुमच्या शर्या लागू काय नाही लागणार इथे ते जाऊ दा, ते शर्या कायद्याची एवढी तुम्हाला खाज असेल ते जावं तुमचे इस्लाम आवाज कराची मध्ये तुमच्या सारखी घाण आम्हाला इथे नको आहे तिथे राहायचं असेल तर दोस्तों बाबा साहेब संविधान माना आमच्या या हिंदू समाजाकडे कोणीही वाकड्या नगराने पाहिलं माझ्या एक हिंदू भावाच्या डोक्यावरची काय पट्टी लावले उसका तो चुन चुन के हिसाब लिया जाएगा हे लक्षात ठेवा मी इकडे असलेल्या प्रशासनाला पण सांगेन कोणाचं सरकार हे रुपयांनी विचारत सरकार म्हणून आम्हाला निवडून दिलाय कुठल्या गोल टोपी आणि गाडीवाल्यांनी आम्हाला निवडून नाही दिलाय म्हणून आम्ही जे काय करतोय ते हिंदू समाजासाठी पहिलं करणार हे प्रशासनातल्या काही कावळ्यांनी लक्षात ठेवावा माझ्याकडे काही नावं आली आहेत भेटलोय त्यांना माझ्या भाषेत आता जेव्हा मुंबईला जाईल तेव्हा जो काही कार्यक्रम करायचा मुख्यमंत्री साहेबांना करून निश्चित पद्धतीने करील हे लक्षात ठेवा नगरपालिकेमध्ये बसतात कोण पोलीस खात्यामध्ये बसतात खात्यामध्ये अधिकाऱ्यांनी समजून घ्यावं मोजक्या काही एक दोन अधिकाऱ्यांमुळे आमचा पोलीस खातं बदनाम होता कामा नाही आमच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे जे आहे म्हणून कोणाही आमच्या पटवी साहेबांचं नाव खराब करायला आम्ही देणार नाही म्हणून वेळेत जे काय आता तिथे स्ट्रक्चर बघून आलोय मदरसाच्या नावाने जे काय खडगाव उभं केलाय ते वेळेत अगर उभं केले नाही तो फिर देवा भाऊ का बुलडोजर इधर आना पडेगा आणि वाट तुमचे नाव येण आपले मोल मी वाचवण्यासाठी कोणाला एक लक्षात ठेवा मला आम्ही कसणार भगवान आई ते आम्ही कसणार इथे म्हणून जे नियम कायदे आहेत ते प्रत्येकाने पाळावेत आमच्या सणासुदीमध्ये आम्ही आम्ही आमच्या दिवाळीच्या वे। वेळेस आम्ही अगर आमच्या घराच्या बाहेर पण अगर फटाके वाजवणार नाही तर मग काय तुमच्या शुक्रवारी वरती आलेल्या सिलेंडरच्या खाली वाढवायचं काय सिलेंडरच्या खाली फटाके लावले तर फुटले तर आम्ही काय करायचं हा काय आहे औषध मग यापेक्षा तुम्ही तुमचा सिलेंडर तुमच्या इकडे उभे करा आम्ही आमच्या इथे फटाके फोडतो आम्ही नाही करत याची मस्ती तुमच्या ईद आणि मोहरमच्या वेळेत करतो काय आपण आम्ही तुम्ही जसा आपल्या करतात सणासुदीवाळी आणि गौरव करतात तसा आम्ही पण आमच्या दिवाळी आणि सण साजरा करतो तिथे काय मस्ती होता कामा म्हणून काही गोष्टी मी इथे जेव्हा आलो तेव्हा तुम काही लोकांना समजलं पाहिजे मी असाच येत नाही मी व्यवस्थित तयारी मध्ये येतो एक लक्षात ठेवा आणि म्हणून या पुढे माझ्या हिंदू समाजाच्या कुठल्याही माझ्या तरुणाकडे किंवा कुठल्याही व्यक्तीकडे कोणीही अगर वाकडे नजरेने पाहिलं ना तर मग तिसरा डोळा उघडायला लागेल एक लक्षात ठेवा हे जास्त लोकांना नाही परवडणार आम्हाला वातावरण बिलकुल खराब नाही करायचंय म्हणून जे जे अनधिकृत जे काही थडगे मदरसाच्या नावाने बांधून ठेवले ते योग्य वेळे काढून टाका मी इकडच्या प्रशासनाला पण नगर परिषद प्रशासनाला पण सांगेन कायदा जो तुम्ही हिंदूंना लावता तो मुसलमाना तुम्ही लावला पाहिजे एकाच लोकांना कायदा आणि दुसऱ्या लोकांना सगळं बेकायदा धिंगाने घालायला नाही द्यायचे इथे म्हणून या निमित्ताने आपण सर्व जणांना मी एवढाच विश्वास देतो ते सरकारचा प्रतिनिधी म्हणून एक हिंदू समाजाचा नागरिक म्हणून तुम्हाला विश्वास देतो ते कोणीही तुमच्याकडे वाकड्या नजरेने बघणार नाही एवढी ताकद तुमच्या ह्या निवडलेल्या सरकार सरकारमध्ये काही चित्ता करू लागा तुम्ही राहा इथे कुठले काय माझ्या पुढे असेल तर तसा आत आलो ते नुसतं ट्रेलर दाखवण्यासाठी आलो पुढच्या वेळी पिक्चर दाखवण्यासाठी आणि माझा पिक्चर खूप लोकांना नाही परवडणार परत एकदा एवढ्या मोठ्या संख्येने एकजूट ही आपल्या एक हिंदू समाजासाठी महत्वाची आहे ज्या ज्या माझ्या हिंदू समाजाच्या तरुणाने त्या दिवशी एकत्र आले आणि त्या दिवशी त्या फटाके फोडले अभिनंदन करतो एकजुटीमुळे अशाच एकजुटीमुळे हिंदू समाज त्याकडे कोणी वाकडे नजरे निघू शकत नाही म्हणून परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो एक सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र